Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हा शोध पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण राठोड, बक्कल नंबर 2697 यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम हे मोरवाडी शाळा क्रमांक 76च्या शाळेलगत संशयास्पद स्थितीत आहेत आणि त्यांच्याकडे दोन मोटरसायकल आहेत आणि त्या मोटरसायकल चोरीच्या असाव्यात अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून गुन्हा शोध पथकाचे सपोनी रोंदळ तसंच PC Rathod, Karanje, Jagjap आणि जाधव अशांनी मिळून सदर ठिकाणी सापळा रचला. दोन पंचांना समक्ष घेऊन सदर संशयित इसमांकडे चौकशी केली असता त्यातील एक हा संकेत राजेंद्र भालेराव, वय 23 वर्ष, राहणार सिंहस्थनगर नाशिक, याच्याकडे एक मोटरसायकल क्रमांक MH 41 E 7697 ही होती. त्या गाडीबद्दल त्याला विचारले असता त्यांनी सदरची गाडी राहुलजी शाळा मोरवाडी अंबड येथून चोरी केल्याचे सांगितले. तेव्हा मग त्याचा जो दुसरा साथीदार आहे त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव हरी सुधाकर वाघ, वय 24 वर्ष, राहणार मोरवाडी अंबड असं सांगून त्याच्याकडे जी मोटरसायकल मिळाली तिचा क्रमांक होता MH 15 CF 5268. ही गाडी त्याने इंदिरानगर परिसरातून चोरी केल्याचे सांगितले. दोघांनीही सदरच्या गाड्या ह्या चोरीच्या असल्याचे सांगितल्यावरून दोन्ही गाड्या पंचांसमक्ष ताब्यात घेतल्या आहेत आणि दोन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन पुढील कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक आणि माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनात अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राऊत हे करीत आहेत.